शिंदे पिता पुत्रींचा मनमानी कारभार, धवलसिंह मोहिते पाटलांची खरगेंकडे तक्रार. विधानसभा निवडणुकीत दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देऊन पक्षाचा आदेश मोडल्याने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार Praniti Shinde यांची काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे तक्रार केली आहे. निवडणुकीपूर्वी काँग्रेसच्या बैठकीत जेथे पक्षाचा उमेदवार नसेल तेथे महाविकास आघाडीतील पक्षाच्या उमेदवाराचे काम करण्याचे ठरले होते. तसे आदेश पक्षाचे नेते खासदार राहुल गांधी यांनी आदेश दिले होते. तरीही गृहमंत्री शिंदे, खासदार शिंदे यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला. आघाडी धर्म मोडल्याने शिंदे पिता पुत्रींवर कारवाई करावी यासाठी जिल्हाध्यक्ष मोहिते पाटील यांनी तक्रार राष्ट्रीय अध्यक्षांकडे केली आहे. निवडणुकीत माळशिरस येथे भाजपच्या उमेदवारास पाठिंबा दिल्याने जिल्हाध्यक्ष मोहिते पाटील यांना पदावर काढून टाका अशी तक्रार काँग्रेस पक्षातील अनेक नेत्यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे केली होती. मात्र त्या अगोदरच जिल्हाध्यक्ष मोहिते पाटील यांनी राजीनामा दिला आहे. वरिष्ठांची मनमानी कारभार थांबविल्यास पुन्हा सक्रिय होणार असल्याचे संकेत दिले.